पुढच्या एक्सप्लेनरकडे वळूयात. हे एक्सप्लेनर आहे आपल्या प्रवासाबद्दल. तुम्ही कशानं प्रवास करता, म्हणजे तुम्ही बसनं प्रवास करत असाल किंवा तुमच्या कारनं प्रवास करत असाल किंवा प्रवासासाठी मोटरसायकल किंवा स्कूटर अशी साधनं वापरत असाल किंवा मग अगदी विमानानं प्रवास करत असाल, पण जगण्यातल्या म्हणजे जीवनातल्या कुठल्या तरी एका टप्प्यावर का होईना पण आपला आणि रेल्वेचा म्हणजे ट्रेनचा संबंध नक्की येतोच येतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज तब्बल एकशे तीन रेल्वे स्टेशन्सचं उद्घाटन केलंय. त्यातली पंधरा स्टेशन्स ही महाराष्ट्रातली आहेत, त्यातही पाच ही मुंबईतली आहेत. तर सध्या भारतात शंभरच्या आसपास वंदे भारत ट्रेन्स चालवल्या जातात. त्यापैकी बहुतांश वंदे भारत ट्रेनचं उद्घाटनही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलंय. आणि आता रेल्वे स्टेशन्स आणि ट्रेन्सचं उद्घाटन करायला पंतप्रधान मोदीच का येतात असा तुम्हाला प्रश्न पडेल. म्हणजे थेट पंतप्रधानांच्या हस्ते स्टेशन्स किंवा ट्रेनचं उद्घाटन का केलं जातं याचा कधी विचार केलाय का? तर याचं उत्तर आहे रेल्वे आणि राजकारण याचं घट्ट असलेलं नातं. तसंही आपले सगळेच नेते चालती ट्रेन पकडायला तयारच असतात, त्याबद्दल ते अतिशय चाणाक्ष असतात किंवा माहीर आपण ज्याला म्हणतो तसे. अगदी गांधीजींपासून ते आत्ताच्या मोदींपर्यंत सगळ्यांनीच या ट्रेनचा आपल्या राजकारणासाठी उत्तम प्रकारे वापर करून घेतला आहे. आणि म्हणूनच रेल्वे आणि राजकारणाबद्दलच्या सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी आज आम्ही तुम्हाला या एक्सप्लेनरमध्ये सांगणार आहोत. आपल्या देशात रेल्वेचं जाळं अवाढव्य आहे. भारतामध्ये जगातलं चौथ्या क्रमांकाचं रेल्वेचं जाळं आहे. अमेरिका, रशिया आणि चीन पाठोपाठ रेल्वे सेवेच्या बाबतीत भारताचा नंबर लागतो. भारतामध्ये तब्बल अडुसष्ट हजार किलोमीटरचे रेल्वे मार्ग आहेत. त्या रेल्वे मार्गावरून दररोज तब्बल वीस हजार ट्रेन्स धावतात. त्यामधून रोज अडीच कोटी लोक प्रवास करतात आणि रोज जवळपास अठ्ठावीस लाख टन इतक्या प्रचंड मालाची रेल्वेच्या माध्यमातून वाहतूक केली जाते. तर हा सगळा अजस्त्र गाडा सुरळीत चालावा किंवा सगळ्या ट्रेन्स वेळेवर धावाव्यात, सुरळीत धावाव्यात यासाठी रेल्वेमध्ये तब्बल चौदा लाख कर्मचारी काम करतात. म्हणजे रोजगाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर भारतीय रेल्वे ही रोजगार निर्मितीमध्ये जगात चौथ्या क्रमांकावर आहे. म्हणजे जगभरात नोकऱ्या देणाऱ्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत, ज्या मोठ्या संस्था आहेत, त्या संस्थांमध्ये भारतीय रेल्वे ही चौथ्या क्रमांकावर आहे. मुंबईबद्दल बोलायचं झालं तर मुंबई लोकल ही तर मुंबईची जीवनवाहिनी आहे. मुंबईत रोज अडीच हजारांच्या आसपास लोकल्स धावतात. पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे, हार्बर रेल्वे आणि ट्रान्स हार्बर रेल्वे या चार मार्गांवरून धावणाऱ्या लोकल या रोज जवळपास पंचाहत्तर लाख प्रवासी इकडून तिकडे वाहून नेत असतात. पंचाहत्तर लाख प्रवासी दररोज मुंबई लोकलचा लाभ घेतात. भारतातलं रेल्वे स्टेशनचं जाळं एवढं मोठं आहे की रोज बारा हजार ट्रेन्स जेवढं अंतर कापतात त्या अंतराचा एकत्रित हिशोब केला तर आपण थेट चंद्रावर पोहोचू इतकं ते अंतर असतं.
पण भारतामध्ये ट्रेन इतकी लोकप्रिय का आहे? तर त्याचं कारण आहे वेगवान प्रवास. ट्रेन ही प्रवाशांना पटापट एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवते. ट्रॅफिकमध्ये ट्रेन सहसा सापडत नाही. इथं तुम्हाला झोपूनही प्रवास करता येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रेनचा प्रवास हा अतिशय सुरक्षित, तुलनेनं इतर वाहनांच्या तुलनेनं सुरक्षित आणि स्वस्त आहे. जगभराचा विचार करायचा झाला तर भारत, पाकिस्तान आणि बांगलादेशमधली रेल्वे ही रेल्वे वाहतूक ही स्वस्त मानली जाते. मात्र या तीन देशांमध्येही सगळ्यात स्वस्त आणि मस्त प्रवास हा भारतामध्ये करता येतो. पाकिस्तानात ट्रेनच्या जनरल डब्यातून जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर एका किलोमीटरसाठी अठ्ठेचा अठ्ठेचाळीस पैसे लागतात आणि हाच प्रवास जर तुम्ही बांगलादेशमध्ये करत असाल रेल्वेच्या जनरल डब्यातून तर त्यासाठी तुम्हाला तेहतीस पैसे लागतात एका किलोमीटरसाठी. आणि भारतात मात्र जनरल डब्यातल्या प्रवासाला एका किलोमीटरमध्ये मागे तुम्हाला फक्त तेवीस पैसे मोजावे लागतात. रिझर्वेशन म्हणजे आरक्षणासह तुम्हाला जर ट्रेनचा प्रवास करायचा असेल तर बांगलादेशात किलोमीटर मागे दीड रुपया, पाकिस्तानात किलोमीटर मागे अठ्ठेचाळीस पैसे, तर भारतात मात्र फक्त चाळीस पैसे आरक्षणाच्या प्रवासासाठी लागतात. आणि जर तुम्ही ए सी रेल्वेमधून प्रवास करायचा ठरवला तर बांगलादेशात तुम्हाला एका किलोमीटर मागे ए सी ट्रेनचे अडीच रुपये मोजावे लागतात. पाकिस्तानात हीच रक्कम दोन रुपये प्रति किलोमीटर आहे आणि भारतात प्रति किलोमीटर पावणे दोन रुपये ए सी प्रवासाचे लागतात. म्हणजे इतका स्वस्त प्रवास आहे हा. भारतातली बहुसंख्य जनता ही गरीब आहे आणि ही गरीब लोकसंख्या हक्काची वोट बँक असते आणि ही गरीब जनता ट्रेनमधून प्रवास करते. आणि म्हणूनच राजकीय नेत्यांना किंवा राजकीय नेत्यांनी ट्रेनला कायमच महत्त्व दिलं आहे. रेल्वे आणि राजकारण याचा संबंध सुरू झाला तो अगदी भारतात पहिल्यांदा ट्रेन धावली तेव्हापासून. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला भारतात पहिली ट्रेन, आताचं सी एस एम टी म्हणजे तेव्हाचं बोरीबंदर ते ठाणे अशी धावली होती. त्या काळी ट्रेनचा उल्लेख लोखंडी राक्षस असा केला जायचा आणि त्यामध्ये बसायला कुणीच तयार नसायचं. पण हळूहळू भारतीयांना या ट्रेनचं महत्त्व कळू लागलं आणि ट्रेन लोकप्रिय झाली. त्यावेळी मुघल साम्राज्याचा शेवटचा राजा बहादूर शाह जफर यानं एक महत्त्वाची घोषणा केली होती. आम्ही जर पुन्हा हिंदुस्थानचे बादशाह झालो तर व्यापाऱ्यांसाठी सगळ्या भारतभर ट्रेन सुरू करू अशी घोषणा बहादूर शाह जफर यांनी केली होती. खरं तर इंग्रजांच्या हातात तेव्हा सत्ता मिळाली होती आणि याच बहादूर शाह हाच बहादूर शाह जफर शरण आला होता आणि लौकिक अर्थानं भारतीय साम्राज्य सर्व सगळी कोसळून इंग्रजांच्या हाती सत्ता गेली होती. म्हणजे त्या अर्थानं हे एक दिवा स्वप्न बहादूर शाह जफरचं म्हणावं लागेल. तर रेल्वे आणि राजकारणाबाबतचा पुढचा किस्सा महात्मा गांधीजींबद्दलचा सुद्धा आहे. गांधीजी दक्षिण आफ्रिकेमध्ये असताना एक एका इंग्रज अधिकाऱ्यानं गांधीजींना फर्स्ट क्लासच्या बाहेर ढकलून दिलं होतं. हा प्रसंग आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण इतिहासात तो शिकला आणि याच प्रसंगाचा गांधीजींच्या जीवनावर मोठा परिणाम झाला आणि त्यांनी अन्यायाविरोधात लढण्याचं ठरवलं.
आपल्या सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे. आणि एकोणीसशे पंधरामध्ये गांधीजी जेव्हा भारतात परतले त्यानंतर रेल्वेच्या थर्ड क्लासमध्ये बसूनच त्यांनी संपूर्ण भारताचा प्रवास केला, संपूर्ण भारत जाणून घेतला आणि भारतीयांमधली अस्वस्थता त्यांनी याच काळात अनुभवली. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये काँग्रेस सरकारनं भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या शंभराव्या जन्मतिथीबद्दल शताब्दी एक्सप्रेस सुरू केली होती. राजकारणात आणि केंद्र सरकारमध्ये रेल्वे मंत्री हे अतिशय मानाचं पद समजलं जातं, कारण लोकांच्या अपेक्षांचा थेट संबंध या मंत्र्यांशी येतो. म्हणूनच की का आज आजपर्यंत झालेल्या पंतप्रधानांपेक्षा या रेल्वे मंत्र्यांची संख्या जास्त आहे. आकडेवारी पहा, देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत अठरा सार्वत्रिक निवडणुका झाल्या, या दरम्यान पंधरा पंतप्रधान झाले आणि रेल्वे मंत्री किती झाले तर सेहेचाळीस. जगजीवन राम आणि लालू प्रसाद यादव या दोघांनीच रेल्वे मंत्री म्हणून त्यांचा पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला. ज्यावेळी आघाड्यांचं सरकार असतं त्यावेळी एखाद्या छोट्या पक्षाला खुश करण्यासाठी हेच रेल्वे मंत्रालय दिलं जातं. जेव्हा एखाद्या आमदाराच्या प्रयत्नांनी एखादी ट्रेन एखाद्या स्टेशनवर थांबू लागली, म्हणजेच एखाद्या आमदाराच्या प्रयत्नानं त्या स्टेशनवर ट्रेनला थांबा मिळाला तरी ते त्या लोकप्रतिनिधीसाठी मोठं यश मानलं जातं, कारण त्या स्टेशनच्या जवळच्या लोकांचा प्रवास सोपा होतो आणि ज्या आमदाराच्या प्रयत्नांनी हे झालं त्या आमदाराला तिथले लोक कायमचं लक्षात ठेवतात. आता अर्थात लक्षात ठेवतात म्हणजे पुढच्या निवडणुकीत सुद्धा मतं देतात असं म्हणता येईल. तर अशी ही भारतीय रेल्वेची सफर होती. सफर करत राहा, कारण प्रवास आपल्याला खूप काही शिकवत असतो.